चला तर मग एक गिफ्ट आमच्या छोट्या भाषाकरता, त्याच्यासाठी ही आम्ही टोयो जोयोची एक ट्रॉली अशी छोटीशी सायकल मागवली होती. आम्हाला वाटलं हे छोटी असेल. पहिले सुमितकडे जे ते रेड कलरची मागे दिसत आहे तशी त्याच्या मामानी त्याला गिफ्ट दिली होती. आता हे मी माझ्या भासेला गिफ्ट देत आहे. तर तो आता 2 वर्षाचा व्हायचाच आहे, तो हल्ली एकच वर्षाचा, 1 ते 1.5 वर्षाचा आहे. त्याच्याकरता हे ट्रॉली बॅग आम्ही ट्रॉली सायकल आम्ही बोलवली आणि खरंच अतिशय सुंदर असा कलर होता. हे आम्हाला 2000 रुपयाला पडली. जर तुम्हाला ही सायकल पाहिजे नसेल तर मी खाली दिलेल्या लिंकवरून तुम्ही ऑर्डर करू शकता तुमच्या क्यूटशा भाषासाठी, मुलासाठी अथवा तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. पण याचा माहिती आहे का, मला वाटलं की तो चालू शकेल, पर जवळजवळ तो नाही चालू शकत जोपर्यंत तो 3 वर्षाचा होत नाही तोपर्यंत. आम्हाला वाटलं होतं की ही सायकल थोडी छोटी येणार, म्हणजे तो कम्फर्टेबली चालू शकला असता, बट ही छोटी नाही, मोठी आहे. आपल्याला त्याला मागून हँडल दिलेला आहे, सीट दिली आहे, सीट कवर जे दिलं आहे ना, सीट जे एवढी कम्फर्ट आहे आणि खूपच. आणि माहिती आहे का, मी ते हे काढणार पण नव्हती, की मला माहिती होतं की हे काढली तर माझ्या घरचे 2 शैतान त्याच्यावर बसल्याशिवाय राहणार नाही. आणि असा अंदाज आमच्या ताईचा पण होता, जो खरा ठरला. गेल्या 2 दिवसापासून ही सायकल आमच्या घरी येऊन होती, पण मी काही काढून ते लावायचं बा असा काही माझा प्लॅन नव्हता. पण आज अक्षरशः आमच्या मुलांनी आमचा हुक्का पाणी, जेवण पाणी सगळंच बंद करून टाकलं आणि ती सायकल लावायची आणि मितांशूला द्यायची असं त्यांनी आम्हाला बजावून सांगितलं. मितांशू जवळ झाला ह्या सायकलला निदान हफ्ताभर टाईम आहे, पण माझ्या पोरांनी त्याच्यासाठी ही बनवणं सुरू केली आणि स्वतःच 2-3 चक्कर मारून येणार आहे, हे 100% गॅरंटी आम्हाला आहे. तसे त्याचे पप्पासोबत त्यांनी पण 100% मेहनत करून ती सायकल जुडवली आहे आपल्या भावासाठी. त्याचं कुतूहल मला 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 खूप छान वाटत आहे ते तुम्हाला सांगून. आणि यांचा प्लॅन होता आणि माझा पण प्लॅन होता की आपण मंडेला करूया, म्हणजे मंडेला केलं की आम्ही मंडेला संध्याकाळी गावी जाऊ, त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी किंवा त्याच्याकडे जाईपर्यंत ही सायकल कोणी चालवणार नाही. पण ह्या माझा निष्कर्ष खोटा पण ठरला बरं का. फक्त 5 ते 10 मिनटं चालवल्यानंतर ती सायकल त्यांनी देऊन दिली आणि म्हटलं की हे मितांशूची सायकल आहे, ते हे ठेवून दे मम्मा आणि मी माझीच चालवतो. म्हणजे माझं पोरगा, मी म्हणते की त्याला बरंच काही समजत नाही, पण भरपूर काही त्याला समजतं. मोठ्या माणसाप्रमाणे कधी कधी वागतो तर थोडासा शॉकच होते, कारण की तो लहान आहे <laughs> म्हणून. यांची फिटिंग सुरू होती. मजबूतीला हे सायकल जबरदस्त आहे, कारण की माझा मुलगा जेव्हा 1.5 ते 2 वर्षाचा होता, सेम याच एज ग्रुपचा होता, तेव्हा माझ्या भावानी त्याला गिफ्ट केलेली ती रेड कलरची सायकल याच कंपनीची आहे, ते टोयो जोयोची. आज माझा मुलगा 5 वर्षाचा झाला आहे, म्हणजे जवळजवळ त्या सायकलला 4.5 वर्ष झाले आहे किंवा 4 वर्षही पकडा तुम्ही, ती इतकी मजबूत आहे आणि इतकी रफ अँड टफ आहे. आम्ही जसं ज्यांच्या घरी राहतो तिथे वरती जरी चालवली तर याचे रबरचे टायर असल्यामुळे ती आवाज करत नाही. आणि जेन्युअनली सांगते, खूपच बेस्ट प्रॉडक्ट आहे. तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही होपल टपल काही गोष्टी असं म्हणजे असं काहीतरी हलकं पलकं उचलत आहे असं नाही वाटणार. हेवी आहे, त्याचा जो रॉड आहे तो स्ट्रॉंग आहे. पण मला माहिती आहे का खंत का वाटत आहे, ज्या मुलासाठी घेतली तो भासा न चालवता मला वाटते हा माझा मोठा भासाच चालवून त्याची सीट काढून, सीटचं जे वरचं काही त्याला दिलेलं आहे ते काढून तोच चालवणार आहे, हे 100% गॅरंटी मला वाटते. आता बघूया काय होते ते. बट यांचं जद्दोजहद चालू होती, काही गोष्टी लवकर लागत नव्हत्या, काही गोष्टीला फसवायला टाईम लागत होता. तर ते तेवढ्या मेहनतीने त्यांनी केलं. जवळजवळ नाही म्हणता म्हणता मला वाटलं की असं वाटतं की इन्स्टंट होऊन जाईन ते. आपल्याला दिलेलं जे पॅम्पलेट आहे त्याच्यामधून बघून आपण करू शकतो. पण तुम्हाला सांगते, त्या पॅम्पलेटमध्ये पण तुम्हाला बघून जरी लावलं तुम्हाला ताकद लावा लागणार आहे आणि स्क्रूनी त्याला व्यवस्थित फिट करावे लागणार आहे. म्हणून त्याच्यासाठी बघून घ्या की त्याचं कसं मॅन्युअली तुम्ही फिट करू शकता. तुम्हाला रेडीमेड व्हिडिओ भेटला तर कधीही बेटर होईल. जर तुम्ही सायकल घेतली आपल्या कुठल्या आवडत्या व्यक्तीसाठी, तुम्ही हा व्हिडिओ बघून ते सायकल लावू शकता. आणि मी सांगते ना, जाम भारी एक्सपिरियन्स होता, कारण की हे पोरं त्यांच्या पप्पाला बसून होते देत आणि माझ्या मुलींनी तर डायरेक्ट त्या टोयो जोयो नी जो बॉक्समध्ये ती सायकल पाठवली होती त्याच्यामध्ये आपला टेडी टाकला आणि स्वतः पण विराजमान होऊन त्याचा लुत्फ घेत होती. म्हणजे ती नेक्स्ट लेवल आपल्या दुनियेमध्ये खूपच मग्न होती. आणि यांचं ते काहीतरी ते हुक लागत नव्हती, हे बोलले की तू इथं येऊन शूट कर, तुला दिसणार नाही की कसं ते स्क्रू खालून हे करावं लागतं. पण तुम्ही समजू शकता खालून स्क्रू दिले आहे तर ते स्क्रू फिट करावे लागेल स्ट्रॉंग पद्धतीने, कारण की छोटं बाळ बसणार आहे तर आपल्याला त्याची सिक्युरिटी जास्त गरजेची आहे की नाही तर आपण जर स्क्रू चांगले फिट केले नाही तर बाळ गंडलू शकतो. आता हे जे साईडला जे माझी मुलगी क्यूटसे एक्सप्रेशन करते आणि तिला खूप आवडतं आहे डब्यात, मी तुम्हाला सांगते ना, आज ह्या दुसऱ्या दिवसा म्हणजे आज काल हे आम्ही बसवलेली ना, आज मी जो व्हिडिओ टाकत आहे तो आजचा दिवस माझ्या पोरीने तो बॉक्समध्ये स्वतःचं राहणं ठरवलेलं आहे. झोपापुरतीच बेडवर येते, बाकी मस्त त्या बॉक्समध्येच असते. बरं आहे, तो कार्डबोर्डचा बॉक्स आहे. नंतर यांनी मागे मस्तपैकी डिक्की लावली आहे. ह्या डिक्कीमध्ये तो त्याचे खेळणे ठेवून तुडुंग तुडुंग कुठेतरी जाईन. मला माहिती आहे तो भयंकर कार्टून आहे, माझ्या मोठ्या भाषापेक्षा तो तर एक्स्ट्रॉर्डिनरी कार्टून आहे, त्याला खूप बघावं लागेल. पण बरं झालं की याला मुव्हेबल स्टँड आहे, जेणेकरून त्याला चालवायची गरज नाही. जो पण व्यक्ती त्याला बाहेर फिरायला नेईल तो त्याला इझिली मूव्ह करून त्याला मतलब मोठ्या माणसाच्या मनाने तो चालवू शकत, कारण की त्याचे पाय पुरणार नाही. मला वाटलं होतं हे छोटी सायकल असणार, पण हे छोटी नाहीच आहे मुळात. तुम्ही जर 1-2 वर्षाच्या हिशोबाने हे कुठल्या मुलाला घेता म्हटला तर त्याचे पायच नाही पुरत. तुम्हाला ते सस्त्यावाला 800 रुपयेवाली ते छोट्यावाला अशा पायानी सरकवणारा त्यास घ्यावं लागेल. त्याचे पण मी लिंक तुम्हाला देऊन देईन, तुम्हाला ते पाहिजे नसेल ते बघा. बट हे जे तुम्ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट केली तर 5-6 वर्ष पाहायचं काम नाही. हे हायटेड आहे, आम्हाला वाटलं नव्हतं एवढी हायटेड येईन. ही बघा रेड सायकलपेक्षा ती हायटेड आहे, म्हणजे तुम्ही समजू शकता. पण बिल्ड क्वालिटीमध्ये काही कॉम्प्रोमाइज नाही. 2000 रुपयातलं तुम्हाला वर्थ आहे आणि बेस्ट आहे आणि कलर पण खूप छान आहे. मुलासाठी तुम्ही हा कलर तर always best, blue is best. Blue आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन खूप जबरदस्त आहे. आणि तुम्ही रेडमध्ये पण, माझ्या मुलाची रेडमध्ये होती आणि मुलींसाठी घेत असेल तर म्हणजे सगळ्यांना पिंकच कलर आवडतो, मुलीसाठी तर pink is always best. But त्याच्या व्यतिरिक्त पण कलर भरपूर आहे, पर्पल आहे, भरपूर सारे कलर आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही परचेस करू शकता. तर तुम्ही नक्कीच जाऊन तिथे चेकआउट करा, तुम्हाला ॲमेझॉनवर हे अवेलेबल होऊन जाईल. आणि मी सांगते पुन्हा एकदा, प्लीज तुम्ही काहीतरी चांगलं खर्च आपल्या लव्ह वनसाठी काहीतरी गिफ्ट्स वगैरे घ्या आणि अशा छोट्या लव्ह वनसाठी घ्या, कारण की ते तुम्हाला आयुष्यभर लक्षात ठेवणार आहे. ते मेमरी त्यांच्यासाठी कायमची असते. हे बघा, ह्या पठ्ठ्याला समजत नाही मी कुठून बसू कुठून बसू, त्याचाच ताळमेळ जुळत नाही. ही बघा, ही किती सुंदर अशी तयार झाली ना. तब्बल 30 मिनटं लागले हिला फिट करायला आणि ही झाली. Okay, bye.